नमस्कार मंडळी, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आता दिवाळी सुरू झाली आहे. दिवाळीच्या फराळाची पण आपण तयारी करायला पाहिजे. त्यासाठी आपण आज बनवणार आहोत मस्त मौसूद आणि खुसखुशीत शंकरपाळी. कसे बनवता ते बघूया. अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी मी इथं सामग्री घेतली आहे. पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी दूध आणि अर्धा वाटी तूप घेत साजूक तूप घेतलंय. अर्धा वाटी साजूक तूप ह्यामुळे घेतलंय, ते गरम केल्यानंतर तूप वितळणारे. हे बघा. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं इथं मस्त मी एक मोठी कढई घेतली आहे. त्यात आता आपल्याला आपण दूध घेतलंय ते टाकून घेऊ. दुधाला मस्त दोन ते तीन मिनिटापर्यंत तापवून घेऊ. मग आता आपल्याला त्यात साखर टाकायची. साखर मस्त अशी वितळून घ्यायची आहे. हे बघा मंडळी, मस्त अशी साखर विरघळली पूर्ण. आता आपल्याला त्यात स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पूड टाकायचं आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि मग तूप टाकायचं आहे. तूप तूप पहिले टाकायचं नाहीये, त्यामुळे आपलं दूध आणि साखर खराब होऊ शकतं. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरच तूप टाकायचे. बघा तर मंडळी, मस्त असा गॅस बंद केला आहे. त्यात आता आपल्याला मैद्याचं पीठ टाकायचंय. जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ आपल्याला ऍड करायचंय. त्यात दोन वाटे टाकले, आता तीन वाट्या टाकून झालंय. आता आपण मस्त असं एकजीव करून घेऊ. पीठ लागलं तर आपण थोडे ऍड करू शकतो.
हे बघा मंडळी, मस्त एक तीन वाट्या मैदा टाकलाय, थोडंसं पीठ लागलं, वरून टाकलं अर्ध वाटी. हे बघा बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपण मस्त एक गोळा बनवून तयार केला आहे. त्यातून थोडंसं गोळा तोडून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच आपल्याला मस्त अशा प्रकारे लाटायचे, जाडसर, जास्त बारीकही नाही करायचं. हे बघा लाटायला किती मस्त जाते. हलक्या हाताने लाटायचे. हे बघा मंडळी, अशा प्रकारे लाटून घेतले. आता आपल्याला मस्त शंकरपाळ्याचा आकार द्यायचा आहे. हे बघा मंडळी, अशा प्रकारे आपण लाटून घेतलंय. इथं मस्त मोठी कढई घेतली मी, त्यात मस्त मस्त तेल तापलंय. आता आपल्याला स्लो गॅसवर शंकरपाळी तळायचे. हे बघा मंडळी, मस्त असे वरती तरंगताय, जास्त हलवायचे नाही आपल्याला. हे बघा मंडळी, मस्त असं आपण तळून काढ तळून झाले, आता काढून घेऊ. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपले शंकरपाळे बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. हे बघा किती मस्त असे लेअर आली आपल्या शंकरपाळ्यांना, तुम्ही बघू शकता मस्त असे खुसखुशीत आणि मऊसूत झाले. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. Happy Diwali.